लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. गुरवळणार पोरगा माझा साहेब झाला, गुरवळणार पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा नायब झाला, तहसीलीतला मोठा नायब झाला. असे दरार त्याचा सरकारी नोकरात, असे दरार त्याचा सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. राजवाड्यातला माणूस आता गावात आला, राजवाड्यातला माणूस आता गावात आला. गावचा कारभारी आमचा येडोबा झाला, गावचा कारभारी आमचा येडोबा झाला. झाला सरपंच बोलायला लागला जोरात, झाला सरपंच बोलायला लागला जोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया, एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया. तिथं समतेचं मंदिर आता लागलं बांधाया, तिथं समतेचं मंदिर आता लागलं बांधाया. नातं जुळू लागलं खालच्या वरच्या थरात, नातं जुळू लागलं खालच्या वरच्या थरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. गावच्या पंक्तीत बसू लागला प्रकाश, गावच्या पंक्तीत बसू लागला प्रकाश. परिवर्तनातला दिसू लागला विकास, परिवर्तनातला तो दिसू लागला विकास. चौका चौकातून निघायला लागली वरात, चौका चौकातून निघायला लागली वरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. लय बळ आलंय माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. जय भीम मंडळी. सबस्क्राईब करा, गाणं आवडतं सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.